Jalna येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी विवेक पांचाळ यांची भेट घेत पीक कर्ज वाटप त्याचबरोबर अनुदान यासह विविध मागण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी विवेक पांचाळ यांची भेट घेत उन्हाळ्यामुळे उद्भवलेली तीव्र पाणी टंचाई, फळबागांचे झालेले प्रचंड नुकसान, पीक कर्ज वाटप त्याचबरोबर अनुदान संदर्भात निवेदन देण्यात आले. शिवसेना सह संपर्क प्रमुख माजी आमदार शिवाजीराव चोथे, जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, जिल्हा प्रमुख आसाराम बोराडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, जिल्हा संघटक जिल्हा परिषद सभापती भानुदास घुगे, उपजिल्हा प्रमुख हनुमान धांडे, रमेश गव्हाड, भगवान कदम, जालना तालुका प्रमुख हरिहर शिंदे, बदनापूर तालुका प्रमुख जयप्रकाश चव्हाण, किसान सेनेचे मुरली थेटे, माजी सभापती देवनाथ जाधव, चंद्रकांत लांडे इत्यादी उपस्थित होते. Syed Juned, M C N news, Partur.